हॅलो माझ्या ब्युटिफुल मैत्रिणींनो, Anu with ट्रेंडमध्ये तुम्ही सर्वांचा खूप खूप स्वागत आहे. माझ्या सुंदर सुंदर मैत्रिणींनो, आज तुमचा महत्त्वाचा प्रश्न मी सोडवणार आहे. त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आपण वर्षानुवर्ष खूप सुंदर सुंदर साड्या घेत आलो आहोत आणि पुढेही घेणार आहोत, पण आपला जो प्रॉब्लेम असतो ना तो असतो ब्लाऊज. बऱ्याचदा जुन्या साड्या देखील आपल्या जशाच्या तशा ठेवलेल्या असतात, पण त्या आपल्याला नेसायची इच्छा असूनसुद्धा आपण नेसू शकत नाही, कारण परत त्यावर जे blouse जे आहे ते खराब झालेले असतात. उन्हामुळे किंवा घामामुळे त्यांचा कलर फेंट झालेला असतो किंवा मग ते आपल्या हेल्थमुळे टाईट झालेले असतात किंवा लूज झालेले असतात किंवा मग त्यांची जर खराब झालेली असते किंवा त्यावरचा वर्क खराब झालेला असतो. असे बरेचसे प्रॉब्लेम आपले ब्लाऊजमुळे होतात आणि छान छान ज्या साड्या आहेत त्या आपल्याला साईडला ठेवून द्याव्या लागतात किंवा मग कोणाला देऊन द्याव्या लागतात, कारण आपली इच्छा नसताना आपल्याला ह्या गोष्टी कराव्या लागतात. तर ह्या गोष्टी तुम्हाला करू लागू नये म्हणून आज मी काही 5 ब्लाऊज तुम्हाला सांगणार आहे जे तुमच्याकडे असायलाच पाहिजे, तर साड्यांचा तुमचे प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह होणार आहेत. तर पहिला ब्लाऊज आहे पैठणीचा ब्लाऊज. तुमच्या वॉर्डरोबमध्ये 4 ते 5 पैठण्या तर नक्कीच असतील आणि त्या जुन्या साड्या, जुन्या पैठण्या देखील आजही त्यांच्या चलन आहे, पण त्यावरचं ब्लाऊज खराब असल्यामुळे तुम्ही नेसू शकत नाही. तर असं पैठणीचं एक कॉमन ब्लाऊज तुम्हाला शिवून घ्यायचं आहे. आपल्या सगळ्याच पैठणीमध्ये जरी वर्क असतोच, म्हणजे काठ जी असते त्याचा साडीचा काठ, ब्लाऊजचा काठ तो गोल्डनमध्ये असतो, तर त्या शेडमध्ये तुम्ही ब्लाऊज शिवून घेऊ शकतात किंवा एखादा मधला गोल्डन टोन ज्याला शेड असेल, रेड किंवा मरूनची किंवा येलोची शाईन असेल, असं काही तुम्ही कापड घेऊन, पैठणीचा कापड घेऊन तुम्ही हा एक कॉमन ब्लाऊज शिवून घेऊ शकता, ज्यावर मोराची डिझाईन असेल, फ्लावर डिझाईन असेल, जी काही तुमच्या सगळ्या साड्यांमध्ये कॉमन डिझाईन असेल तशा तुम्ही डिझाईनची तुम्ही हा ब्लाऊज घेऊ शकतात. आणि सगळ्याच 4 ते 5 पैठण्यांमधला जो कलर जास्तीत जास्त असेल तो कलर तुम्ही निवडून असा एखादी पैठणीचा ब्लाऊज शिवून घेऊ शकता. तर तुमच्या सगळ्या पैठणीवर ब्लाऊज तुम्हाला वेगवेगळ्या शिवायची गरज नाही, परत एकदा टेलरला शिलाई द्यायची गरज नाही. एकच तुम्ही शिलाईमध्ये तुमच्या 4 ते 5 साड्यांच्या ब्लाऊजचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतात. वेगवेगळे ब्लाऊज तुम्ही जर परत शिवायला गेले तर कापड घेण्याचा खर्च प्लस तुम्हाला शिलाईचा खर्च हा सगळाच डबल टिबल खर्च होऊन जातो. त्यासाठीच आपण साड्या बाजूला ठेवून देतो, पण आता त्या बाजूला ठेवलेल्या साड्या परत काढायच्या आहेत आणि असं काही छानसा तुम्हाला पैठणीचा ब्लाऊज शिवून घ्यायचा आहे जो तुमच्या वॉर्डरोबमधल्या सगळ्याच पैठणीवर ते मॅच होईल आणि तुमच्या पैठण्या परत एकदा बाहेर निघतील आणि तुम्हाला सुंदर दाखवतील.
तर जो सेकंडवाला ब्लाऊज मी तुम्हाला सुचवत आहे तो म्हणजे वेल्वेटचा. वेल्वेटचा जो ब्लाऊज आहे तो फक्त वेल्वेटच्या साडीवरती उपयोगी पडत नाही, तो बऱ्याच साड्यांवरती उपयोगी पडतो. तुमच्या वॉर्डरोबमध्ये बऱ्याचशा सॉफ्ट सिल्कच्या साड्या असतील किंवा हेवी डिझायनरच्या साड्या असतील, ज्यांच्यावरच्या ब्लाऊजचं जे वर्क आहे तो खराब झालं असेल किंवा मग काही कारणाने ते फेंट झालेल्या असतील, तर अशा ज्या वर्कच्या साड्या असतात ना, त्यावर तुम्ही वर्क असलेलं एखादं मरून कलरचं ब्लाऊज किंवा मग ग्रीन कलरचं ब्लाऊज, जे काही तुमच्या साड्यांमध्ये कॉमन कलर असेल सगळ्या साड्यांमध्ये, तसा एक कलर तुम्ही घ्यायचा आहे आणि मरून कलरचा असा ब्लाऊज तुम्ही शिवून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर त्यावर ते वर्क करून घेऊ शकतात. आणि छान छान तुमच्या डिझायनर साड्या ज्या तुम्ही आधी घेतलेल्या आहेत, ज्याचं आता परत चलन निघालेलं आहे, फॅशन आली आहेत, पण ते तुम्हाला टाकून द्यावे लागतात किंवा ठेवून द्यावे लागतात, त्यांना परत काढा आणि असं एखादं छानसं वेल्वेटचं ब्लाऊज तुम्ही त्या साड्यांसाठी शिवून घेऊ शकता. त्या साड्या परत एकदा तुमच्या उपयोगी येणार आहेत आणि त्यांच्यावर वेगवेगळं ब्लाऊज शिवण्याचा खर्च देखील तुमचा वाचणार आहे, कारण आपल्याला एकच ब्लाऊजची शिलाई टेलरला द्यायची आहे आणि छानसा असा वर्क करून घ्यायचा आहे. आणि ह्या सगळ्याच डिझायनर साड्यांवरती तुमचा हा वेल्वेटचा ब्लाऊज परफेक्ट मॅच होणार आहे. आहे ना छान आयडिया? कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमचा असा नवीन लुक तुम्ही क्रिएट करू शकतात ह्या वेल्वेटच्या ब्लाऊजसोबत. हेल्थमुळे का होईना आपले ब्लाऊज खराब होऊन जातात, आपल्याला होत नाहीत किंवा बरेचसे प्रॉब्लेम होतात. तर हे प्रॉब्लेम आपल्याला असले ना की आपले ब्लाऊज आपल्याला टाकून द्यावे लागतात. तर त्यांना तर तुम्ही टाकून देऊ शकतात, पण त्यांच्यासाठी एक अशी आयडिया तुम्ही नक्कीच करू शकतात. एक छान वेल्वेटचा ब्लाऊज तुम्ही शिवून घेऊ शकतात जो सगळ्याच साड्यांवरती मॅच होईल. तर आहे ना आयडिया छान? कमेंटमध्ये नक्की सांगा आवडली असेल तर. तर मी चला पुढची आयडिया तुम्हाला सांगते. पुढचा ब्लाऊज आहे silver blouse. तुमच्याजवळ एक तरी silver blouse असायला पाहिजे. तो का? कारण सिल्वर टोनमधल्या साड्यासुद्धा भरपूर आपल्याकडे असतात आणि आता नवीन नवीन निघालेल्या साड्या आहेत ज्यावरती silver blouse अगदी परफेक्ट मॅच होईल. तर हा silver blouse तुमच्याकडे जर आधीपासून असेल तर उत्तम, तुम्ही जे नवीन साडी घेणार असाल त्यावरसुद्धा हा छान परफेक्ट मॅच होईल. सिल्वर टोनमध्ये बऱ्याचशा साड्या असतात. तर आता हा जो silver blouse आहे तुम्ही कसाही शिवून घेऊ शकता. स्लीवलेस शिवा, लांब बाह्या, त्रिफोत बाही किंवा व्ही नेक, डीप नेक कसाही. सिल्वर टोनच्या काठच्या साड्या ज्या असतील तुमच्याकडे, एखादी बघा छान कॉटनची साडी असते ज्याला जी बॉर्डर असते ती सिल्कची असते आणि ती सिल्वर टोनमध्ये असते, त्यावरती परफेक्ट मॅच होईल असा silver blouse. किंवा मग तुमच्याकडे एखादी प्लेन साडी असेल ज्यावर एक शाईन असते, कारण की शाईन जर असते ती सिल्वरमध्ये असेल तर त्यावरसुद्धा तुम्ही असं silver blouse नक्कीच वेअर करू शकतात. आता नवीन नवीन साड्या निघाल्या आहेत, टिश्यू सिल्क किंवा मग ऑर्गेन्झा सिल्क किंवा मग जिमीचू. आता ह्या ज्या काही साड्या आहेत ना यामध्ये सिल्वर टोन नक्कीच असतो. त्या साड्यांमध्ये जी शाईन असते ती देखील अशी सिल्वर टाईपमध्ये असते किंवा त्यांना जो काठ असतो ना त्यामध्ये सुद्धा सिल्वर टोन असतो. कटवर्क असेल, मोती वर्क असेल, सिक्वेन्स वर्क असेल किंवा लेस असेल, ही जास्तीत जास्त कॉमन असते ते म्हणजे सिल्वरमध्ये किंवा व्हाईटमध्ये. तर तुम्ही अशा साड्यांवरती हा एकच कॉमन blouse, silver blouse तुम्ही शिवून घेऊ शकतात. तर हा देखील तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे आणि परफेक्ट मॅच होणार आहे. प्रत्येक साडीवर ते वेगवेगळ्या ब्लाऊज न शिवण्यापेक्षा तुम्ही एकच silver blouse शिवून आणि तुम्ही त्या साडीचा जो आहे ना तो छान असा लुक करू शकतात. तुम्हाला ती परफेक्ट छान असा लुक देईल. पुढचं ब्लाऊज तुम्हाला सांगत आहे ब्रोकेटचं ब्लाऊज. ब्रोकेटचं तुम्ही एखादं छान असं कापड घेऊन तुम्ही एक ब्लाऊज सुंदर शिवून घेऊ शकतात. तो ब्लाऊज कसा असायला पाहिजे, तुमच्या काही बनारसी किंवा सिल्कच्या साड्या किंवा मग कांजीवरम साड्या, ह्या अशा काही ज्या साड्या आहेत ना, साऊथ टाईप ज्या साड्या, त्यामध्ये सगळ्यांमध्ये हा ब्रोकेटचा ब्लाऊज अगदी परफेक्ट मॅच होईल. फक्त काय करायचं आहे, जसं मी मगाशी सांगितलं की सगळ्या साड्यांमध्ये जो काही एखादी कॉमन कलर असेल तो त्या कॉमन कलरचा तुम्ही ब्रोकेटचा ब्लाऊज घेऊ शकतात आणि तो तुम्ही सगळ्या साड्यांसाठी शिवून घेऊ शकतात. तर 4 ते 5 साड्या तुमच्याकडे नक्की असणारच, बनारसी किंवा मग कांजीवरम, तुम्ही ह्या काही ज्या साड्या असतात यांच्यावर ते ब्रोकेटचा ब्युटिफुल बोटनेकचा ब्लाऊजसुद्धा तुम्ही शिवून घेऊ शकतात. खूप सुंदर दिसेल. मग तो रेड असेल किंवा ग्रीन असेल किंवा मग कॉन्ट्रास्टमध्ये सुद्धा तुम्ही कलर निवडून आणि तुमच्या ह्या कांजीवरम ब्युटिफुल सुंदर अशा ह्या साड्यांवरती तुम्ही नक्कीच वेअर करू शकतात. कारण कुठं हे अगदी परफेक्ट मॅच कॉम्बिनेशन आहेत. बनारसी किंवा मग कांजीवरम यामध्ये ब्रोकेटचे ब्लाऊज खरंच खूप छान दिसतात. तर तुमचा हा देखील प्रश्न मी सोडवलेला आहे, कारण कांजीवरम, बनारसी ह्या ज्या काही साड्या आहेत ना ह्या आपल्याकडे असतातच, दोनपेक्षा जास्तीसुद्धा असतात. त्यावरचे ब्लाऊज खराब झाले असतील तर तुम्ही असा ब्लाऊज शिवून घेऊ शकतात. तर त्यांना तुम्ही नव्याने बाहेर काढू शकतात. वॉर्डरोबमध्ये ठेवून देण्यापेक्षा वेगवेगळ्या सणांना किंवा लग्नात तुम्ही नेसू शकतात. तर बघा, तुमच्या कांजीवरम आणि तुमच्या बनारसी साड्यांचासुद्धा मी प्रश्न सोडवलेला आहे. पुढचा मी blouse hack तुम्हाला सांगत आहे ते म्हणजे प्रिंटेड ब्लाऊज. ब्लॅक बेस असलेला प्रिंटेड ब्लाऊज तुम्ही एक नक्कीच तुमच्या वॉर्डरोबमध्ये ठेवा. मग वेगवेगळी प्रिंट असेल त्यावरती किंवा होरिझॉन्टल लायनिंग असेल, तुम्हाला जशी तुम्हाला पाहिजे प्रिंट तशी तुम्ही ते प्रिंट घेऊ शकतात. फक्त बेस आहे ना त्याचा ब्लॅक हवा आहे, कारण हा जो काही ब्लॅक कलर आहे ना आपल्या बऱ्याचशा साड्यांवरती मॅच होतो. तर तुमची जर एखादी फ्लावर प्रिंटची साडी असेल, कॉटनची साडी असेल किंवा मग कॉटन लिनेन असेल, मलमल असेल किंवा एखादी फक्त प्लेन साडी असेल, ह्या सगळ्या साड्यांवरती तुमचा असा ब्लॅक बेस असलेला प्रिंटेड blouse परफेक्ट मॅच होईल. बघू शकता तुम्ही फोटोमध्ये सुद्धा मी वेगवेगळे प्रिंट दाखवलेले आहेत, पण त्याचा जो बेस कलर आहे तो ब्लॅक कलर आहे. तर अशा पद्धतीचे ब्लाऊज तुम्हाला एक तरी शिवून घ्यायचा आहे, तुमच्या बऱ्याचशा साड्यांचा प्रश्न सुटेल. आपल्याकडे सिंपल जॉर्जेट किंवा शिफॉनच्या प्रिंटेड साड्या असतात. प्रत्येकावर ते ब्लाऊज शिवायचं म्हणजे साडीपेक्षा ब्लाऊजचा खर्च जास्त महाग होतो. म्हणजे साडी 500ची किंवा 1000ची असेल तर आपल्याला 1,500 ते 2,000 त्याला ब्लाऊजला खर्च करावे लागतात. त्यापेक्षा ना एक असा प्रिंटेड ब्लाऊज असेल तर तुमच्या कॉटन किंवा मलमल किंवा जॉर्जेट शिफॉन साड्यांवरती तो परफेक्ट मॅच होऊ शकतो. ब्लॅक ब्लाऊज बऱ्याचशा साड्यांवर येतो, म्हणून मी तुम्हाला सांगितलं की त्याचा जो बेस आहे तो ब्लॅक असला तर खूप उत्तम आहे. जर तुमच्याकडे ब्लॅक अगदी नसेलच त्या 4 ते 5 साड्यांमध्ये, तर जो काही एक मगाशी सांगितलं त्याप्रमाणे कॉमन कलर असेल त्या कॉमन कलरचा बेस घेऊन तो तसा प्रिंटेड ब्लाऊज तुम्ही घेऊ शकता. तुमच्या प्लेन साड्यांवरती हा परफेक्ट मॅच होईल किंवा मगाशी सांगितल्या त्या साड्यांवरती सुद्धा परफेक्ट मॅच होईल. तर मग मैत्रिणींनो, माझ्या ह्या हॅक्स किंवा माझ्या ह्या काही आयडिया तुम्हाला कशा वाटल्या, आवडल्या की नाही? तुमच्या वॉर्डरोबमधल्या वर्षानुवर्षे ठेवलेल्या साड्यांच्या ब्लाऊजचा प्रश्न आज मी सोडवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर काय करायचं आहे माहितीच आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, कमेंट करायची आहे, पुढचा व्हिडिओ तुम्हाला कुठला बघायचा आहे आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा सांगायचं आहे. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर, पहिल्यांदा हा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या छानशा एखाद्या.